नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
दि पीपल्स एज्युकेशन या संस्थेच्या KM high school व ज्युनियर कॉलेज या संकुलात दरवर्षी हजारो विद्यार्थी शिक्षण घेतात. या शाळेत चांगले शिक्षण या आदर्श विद्यार्थी घडत असल्याने इथे प्रवेश घेण्यासाठी पालक प्रथम प्राधान्य देतात. समाजात आदर्श भावी पिढी घडवण्याचं काम होत आहे. असे असताना कोणतीही खरी माहिती न घेता सामाजिक कार्यकर्ते हेमंत चौगुले यांनी संस्थेची व आमची बदनामी केली आहे. परिणामी पालकांच्यात व समाजात संभ्रमावस्था निर्माण केली आहे. त्यामुळे हेमंत चौगुले यांच्यावर अब्रुनुकसानीचा दावा दाखल करणार आहोत, असं डॉक्टर मनोहर मोदी, चंद्रशेखर गोब्बी व डॉक्टर विजय पाटील यांनी पत्रकार बैठकीत सांगितलंय. पाहूयात डॉक्टर मनोहर मोदी आणि चंद्रशेखर गोब्बी यांची मुलाखत.
मी डॉक्टर मनोहर शिवाप्पा मोदी बोलतो की जत शिक्षण प्रसारक संघ नावाचे आमचे वडील आणि मल्लाप्पांना बिजरी हे चालत होते आणि वयोमानाप्रमाणे त्यांना होत नाही म्हणल्यानंतर त्यांनी मला बोलवून की जत शिक्षण प्रसारक संघ आणि KM high school जे आहे ते तुम्ही चालू करा आणि तुम्ही तुमच्या ताब्यात घ्या असं त्यांनी सांगितलं. त्याप्रमाणे मी आणि आमचे दोस्त लोक हे सर्वांनी मिळून या संस्था घेतल्या आणि संस्था चालू करायचं आम्ही त्या संस्थेला आम्ही चालू केली, म्हणजे पीपल एज्युकेशन सोसायटी ही त्यावेळेला चालू झाली. ह्या संस्था चालू झाल्यानंतर आमच्या आमच्यात वितुष्ट आले आणि काही लोक आमच्यामध्ये एक दोन तट त्यांनी पाडले आणि आम्हीच श्रेष्ठ आहे, आम्हीच त्याला हे केले म्हणून हे आतापर्यंत जे भांडणाचं मूळ झालेलं आहे ते धानाप्पा पट्टणशेट्टी आणखीन त्यांचा मुलगा हे अजूनही भांडतात. अजून आमच्याविरुद्ध त्यांचं ते तक्रार चालू आहे. त्याच्यात त्यावेळेला बघा 3 एकर जागा सोलापुरे सर कमी रेटनं आमच्या शाळेला त्यांनी दिले, देणगी म्हणून दान दिले 30,000 रुपये. त्यावेळेला शाळेकडे फक्त 20,000 रुपये होते. 10,000 रुपये आम्ही माझ्या पदरचे आम्ही घालून त्या शाळेची इमारत आम्ही तिथं चालू केली त्याच्या ह्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर आमच्यामध्ये जे दोन तट पडले त्यामुळे शाळेचा उत्कर्ष म्हणा किंवा या भांडणामध्येच आमचं सगळं त्याच्यामध्ये गेलेलं आहे. आणि आताच्या घडीला परत ही लोक आम्हीच श्रेष्ठ म्हणून आम्हीच त्याचे फाउंडर म्हणून हे आता मिरवतात त्याच्या ह्याच्यामध्ये, पण ते सध्या सध्या म्हणजे खोटं आहे.
चंद्रशेखर गोब्बी, माजी अध्यक्ष, the people's education society Jat. The people's education society एक नावाजलेली संस्था असून सदर संस्था 1979 साली डॉक्टर मनोहर मोदी यांच्या संस्थापक अध्यक्षतेखाली सुरू होऊन त्यांनी आत्तापर्यंत ही संस्था त्यांनीच चालवली आहेत. परंतु मध्यंतरी काळात ह्या संस्था बळकवण्यासाठी काही लोकांनी प्रयत्न करून आमच्या संस्था बळकवण्याचा प्रयत्न करू लागल्या आहेत. त्यात त्यांना यश येत नसल्याने त्यांनी काही खोटे नाटे उद्योग खोटे नाटे उद्योग सुरू करून त्यांनी आमच्या संस्थेचे बदनाम करू लागले आहेत. नुकतेच हेमंत चौगुले माहिती अधिकार कार्यकर्ता माहिती घेऊन प्रतीक महादेव कुंभार यांचे अनुकंपाखालील केलेली नेमणूक रद्द करण्याचे प्रयत्न केला, परंतु प्रतीक महादेव कुंभार यांचा नेमणूक आम्ही केलेच नाही आहेत. सदर नेमणूक धानप्पा पट्टणशेट्टी यांच्या नेतृत्वाखालील अध्यक्षतेखालील संचालक मंडळ मोगली डॉक्टर अमोल जेऊर इत्यादींनी केलेली नियुक्ती आहे आणि त्यामुळे त्या नियुक्तीस आमचा काहीही संबंध नाही आहे. आणि ह्या खोटं माहिती पसरवून आमच्या संस्थेचे जे बदनाम करू लागले आहेत याच्यावर आम्ही अब्रू नुकसानचा दावा दाखल करणार आहे व त्या खंडणी बहादुरांचा खंडणी वसुलीचं विंग आम्ही बाहेर पाडणार आहे. माहिती अधिकाऱ्याच्या नावाखाली वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन लोकांना भीती घालून अनेक त्यांचा कारभार चालू आहेत आणि आमच्या संस्थेचं काही पदाधिकाऱ्याकडे जाऊन त्यांनी खंडणी मागितलेली आहेत, याचाही आम्ही पोलखोल करणार आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.